नमस्ते, आज आपण बनवणार आहोत मच्छी फ्राय. मच्छी घ्यायची, 2-3 पाण्याने धुवून, व्यवस्थित धुवून घेतली की त्याच्यामध्ये 2 चमचे आगळ टाकायचं आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि आपल्या चवीनुसार मीठ करून 1 तास अशीच ठेवायची. एका ताटामध्ये रवा घ्यायचा, रवा अर्धी वाटी घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळदी पावडर, 1 चमच लाल तिखट, हे सर्व मिक्स करायचं. आता थोडं मीठ, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यावर काय करायचं, हे आपण पहिलं 1 तास हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडं कमी प्रमाणात टाकायचं. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ह्याच्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं. आता तव्यामध्ये एक एक पीस सोडायचं. तेल चांगलं गरम झालं की सोडून द्यायचं. आणि हे झाकण ठेवून 15 मिनटं बारीक गॅसवर तसंच ठेवायचं. 15 मिनिटांनी पलटी करायची. परत 10 मिनटं झाकण घालून ठेवायचं.